हा शिवाक्ष घेऊन गेले होते आणि हा घरामध्ये लावला. आणि आम्ही नेहमी म्हणतो की ज्यावेळेस घरामध्ये नकारात्मकता असते त्यावेळेस त्या गोष्टी ज्या असतात त्या काचेवर जातात आणि काच फुटते. तर हा एक गंमतशीर अनुभव आला आहे. मी तुम्हाला काही त्यांचा चेहरा दाखवणार नाही आहे, परंतु त्यांना आलेला अनुभव त्यांनी जरूर सांगावा.
काल आम्ही ते सरांकडनं घेऊन गेल्यानंतर घरात लावलं. त्याचं एक साधारण एक अर्धा तासानंतर, म्हणजे झोपल्यानंतर एक अर्धा तासाने असं डचकल्यागत झालं आणि त्याच्यानंतर एक विदिन 4-5 सेकंदात ती काच क्रॅक होऊन फुटलं ते.
खाली पडले. सकारात्मक नकारात्मक ऊर्जा या निश्चित वातावरणामध्ये असतात. आणि मला जो त्यांच्या बाबतीत डाऊट होता, कारण कालच ते पत्रिका दाखवायला आले होते आणि मला तो डाऊट होता की काहीतरी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये आहे. आणि ज्या वेळेला त्यांनी हे घरामध्ये लावलं त्यानंतर जेव्हा रात्री झोपी गेले तेव्हा त्यांच्या ज्या सौ होत्या त्या एकदम दचकून उठल्या आणि दचकून उठल्यानंतर याचे दोन तुकडे लटकले आणि एक खाली पडले, अशी स्थिती आहे. असं आहे शिवाक्ष.